आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
गुढीपाडव्याचे औचित्य साधून नागरिकांसाठी भुयारी मार्ग करण्यात आला खुला. रेल्वे प्रशासनाच्या वतीने नव्याने तयार करण्यात आलेल्या दसेरा मैदान ते लक्ष्मीवाडी दरम्यान अंडर बायपास भुयारी मार्गाचे काम सोमवारी पूर्णत्वास आले असून गुढीपाडव्याचे औचित्य साधून पूर्वसंध्येला 6:30 वाजता हा भुयारी मार्ग नागरिकांसाठी खुला करण्यात आला आहे. रात्रीच्या वेळेस वाहनधारकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी प्रकाश झोताची व्यवस्था करण्यात आली आहे. भुयारी मार्ग दोन आणि तीन चाकी वाहनांसाठी असून याच्याच पलीकडे चार चाकी वाहनासाठीही भुयारी मार्ग तयार केला आहे. हा मार्ग सुरू झाल्याने या परिसरातील हजारो लोकांची सुविधा झाली असून रेल्वे प्रशासनाचे आभार मानलेत. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.